नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती या वयाविषयीच्या चर्चेचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्न वर्ष आहे, परंतु विविध कर्मचारी संघटना आणि संघटनांनी हे वय साठ वर्ष करण्याची मागणी केली आहे. बहुतांश कर्मचाऱ्यांना नोकरीत उशिरा प्रवेश मिळतो, त्यामुळे त्यांना सेवेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी कमी कालावधी उपलब्ध होतो. कर्मचारी संघटनेच्या म्हणण्यानुसार सेवानिवृत्तीचं वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष केल्यास कर्मचाऱ्यांना सेवेचा जास्त कालावधी उपभोग उपभोगता येईल आणि त्यांच्या पेन्शन आणि ग्रॅच्यु ग्रॅच्युटीमध्ये वाढ होईल. सेवानिवृत्ती वय वाढवल्यास राज्य सरकारला दरवर्षी सुमारे चार हजार कोटी रुपये वाचतील, कारण सेवानिवृत्तीच्या वेळी द्याव्या लागणाऱ्या ग्रॅच्युटी आणि पेन्शनवरील खर्च कमी होईल. सेवानिवृत्तीचं वय वाढ प्रस्ताव प्रलंबित. सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याचा प्रस्ताव सध्या प्रलंबित आहे, कारण विरोधी पक्षांनी यावर आक्षेप घेतला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करण्याचा मागणीचा विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेचा जास्त कालावधी उपभोगता येईल आणि सरकारच्या आर्थिक बोजामध्ये सुधारणा होईल. सध्या दरवर्षी सुमारे साठ हजार कर्मचारी सेवानिवृत्त होतात आणि त्यांना द्याव्या लागणाऱ्या ग्रॅच्युटी आणि पेन्शन सरकारला सर दरवर्षी सुमारे तीन हजार सहाशे कोटी रुपये खर्च करावा लागतो. सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष केल्यास सरकारला दरवर्षी सुमारे चार हजार कोटी रुपये वाचतील, कारण सेवानिवृत्तीच्या वेळी द्याव्या लागणाऱ्या रकमामध्ये घट होईल. राज्य सरकारने कर्मचारी संघटनेशी चर्चा करून योग्य निर्णय घेणं आवश्यक आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचं हित राखलं जाईल आणि सरकारच्या आर्थिक स्थितीवरही सकारात्मक परिणाम होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.